नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपल्या सशस्त्र दलांनी ज्या प्रकारे पाकिस्तान आणि POK मधील दहशतवादी तळं उद्ध्वस्त केली आहेत, ते आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे, भारताचे रक्षामंत्री माननीय राजनाथ सिंगजी यांनी सांगितले.
साथियों, सबसे पहले तो मैं हमारी आर्म फोर्सेज ने कल जो कार्रवाई की है और जय हिंद, जय हिंद, जो शौर्य और पराक्रम दिखाया है उसके लिए मैं हृदय से बधाई देता हूं। पाकिस्तान और POK में जिस तरह से हमारी आर्म फोर्सेज ने टेरर कैंप्स को नेस्त नाबूद किया है, वो हम सब के लिए एक गौरव का विषय है। साथियों, आप सभी नेशनल क्वालिटी कॉन्क्लेव का आयोजन ये आपका चल रहा है। क्वालिटी की क्या भूमिका होती है, यह क्या रोल अदा करती है, इसका नमूना हमने कल देखा। जिस प्रिसीजन के साथ, यानी जिस सटीकता के साथ ऑपरेशन सिंदूर एग्जीक्यूट किया गया, वह अनइमेजिनेबल है, बहुत ही सराहनीय है। इसमें 9 टेररिस्ट कैंप्स तबाह हुए और अच्छी खासी संख्या में आतंकी मारे गए। जिस तरह से इस ऑपरेशन को किसी भी इनोसेंट को नुकसान पहुंचाए बिना मिनिमम कोलेटरल डैमेज के साथ अंजाम दिया गया, वह इसलिए संभव हो पाया क्योंकि हमारे formidable and professionally trained armed forces के पास इक्विपमेंट भी हाई क्वालिटी के थे।
आपल्यासाठी जसे आपले घर महत्त्वाचे असते, तसे भाजपा कार्यकर्त्यांना पक्षाचे कार्यालय महत्त्वाचे असते, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितले.
आपल्या प्रत्येकाकरता जसं आपलं घर महत्त्वाचं असतं, तसंच पार्टीचं घर म्हणजे पार्टीचं कार्यालय. आणि म्हणून आपल्या पार्टीला, आपल्या पक्षाला नवीन घर मिळत आहे, आपल्या कार्यकर्त्यांकरता एक नवीन छत तयार होत आहे, एक नवीन जागा तयार होते आहे, याचा मला मनस्वी आनंद आहे.
मुंबई मेट्रो विस्ताराचा नवा अध्याय. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते मुंबई मेट्रो लाईन 3 सेवेच्या विस्ताराचा शुभारंभ झाला.
समय बदल रहा है और सब बदल रहा है. परिवर्तन जागृति से देख करना जरूरी है. जो कुछ भी है परिवर्तन है.
भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश आयोजित मंत्री महोदयांचा जनता दरबार या उपक्रमाअंतर्गत प्रदेश कार्यालयात माननीय महसूल मंत्री आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी जनतेच्या समस्या ऐकून संबंधित अधिकाऱ्यांना योग्य ती कारवाई करण्याचे निर्देश दिले.
मी भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयामध्ये असा 3 तास जनसंवाद करणार आहे.
शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी भाजप महायुती सरकारचा मोठा निर्णय पुढीलप्रमाणे. शेत आणि पानंद रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्याच्या कारवाईसाठी मोफत पोलीस बंदोबस्त. अतिक्रमण हटवताना किंवा मोजणी करताना येणारे अडथळे दूर करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि माननीय महसूल मंत्री भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांचा मोठा निर्णय. तालुका पातळीवरचे पोलीस निरीक्षक हे क्षेत्रीय अधिकाऱ्यांच्या मागणीनुसार पोलीस बंदोबस्त पुरवण्याचा निर्णय घेणार. गरीब वंचितांच्या शिक्षणासाठी झटणारे शिक्षण महर्षी, रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक आणि थोर समाजसुधारक पद्मविभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांना आपली बातमीच्या माध्यमातून पुण्यतिथी दिनी विनम्र अभिवादन. अविरतपणे संघर्ष करण्याची ऊर्जा देणारे थोर पराक्रमी राजे वीर शिरोमणी राजा महाराणा प्रताप यांना आपली बातमीच्या माध्यमातून जयंती दिनी विनम्र अभिवादन. महान स्वतंत्र सेनानी, थोर विचारवंत, शिक्षणतज्ज्ञ गोपाळकृष्ण गोखले यांना आपली बातमीच्या माध्यमातून जयंती दिनी विनम्र अभिवादन. आता महाराष्ट्र भाजपा 1.5 कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचंय का? तर तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजप परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.